आज्ञाचक्राला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज मोशन देऊन आपण सुरू करून घेतलेलं आहे. सूर्यनाडीला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. सूर्यनाडी, तेजाची देवता सूर्यनारायण, जी तेज बरोबर आहे, उग्र पण आहे. असे नवरात्रीमधील आज सातवे स्वरूप दुर्गादेवींचे उग्र असे स्वरूप, त्यांना आपल्या बंद डोळ्यांमधनं बघायचंय. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. उग्र जरी असली तरी सूर्याप्रमाणे तेज असलेली कालरात्री देवी हिला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे, जिचे रूप अतिशय भयावह आहे. कालरात्री या शब्दाचा अर्थ काळोखी रात्र असा होतो. वेळ, मृत्यू, अंधार किंवा अज्ञान यांचा नाश करणारा असतो. खूप भयंकर असे ह्या देवीचे रूप असले तरी वाईट शक्ती आणि संकटांचा नाश करण्यासाठी तिने हे असे रूप धारण केलेले आहे. या जगामध्ये ज्या विविध वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टींसाठी, त्यांचा नाश करण्यासाठी या देवीने असे रूप धारण केलेले आहे. कालरात्री देवींना आपण आज्ञाचक्रातनं बघत आहोत. खूप भयावह असलेले हे स्वरूप, तिच्या ज्या शरीराचा रंग आहे तो अंधाऱ्या रात्रीप्रमाणे काळा आहे. डोक्यावरचे सगळे केस विखुरलेले आहे. गळ्यात तिने चमकणारी माळ आहे. म्हणून या देवीला कालरात्री असे म्हणण्यात येते. या देवीच्या श्वासातून अग्नीच्या ज्वाळा निघतात. या चतुर्भुज देवीचे वाहन गर्दभ आहे. उजव्या एका हाताची अभय व दुसऱ्या हाताची वरमुद्रा आहे. एका डाव्या हातात लोखंडाचा काटा व दुसऱ्या हातात तलवार आहे. उग्र स्वरूप असूनही शुभ फळ देणाऱ्या या देवीला शुभंकरी पण म्हणतात. ज्या लोकांना अज्ञात भीती, नकारात्मक ऊर्जा मानसिक तणाव राहतो, अशा लोकांनी जर ह्या देवीची पूजा केली तर ती खूप फलदायी होते. या देवीची उपासना केल्याने भक्तांची सर्व दुःखे आणि अडथळे दूर होतात. खूप आभार मानायचे ह्या कालरात्री देवींचे. या देवीला तुम्ही पूजेमध्ये आज नैवेद्य म्हणून गूळ अर्पण करू शकतात. त्याचबरोबर लाल फुलांची माळ आज ह्या देवीला चढवायची असते, ती जास्त फायदेशीर असते. खूप आभार मानायचे कालरात्री देवींचे, ज्यांना महाकाली असे पण संबोधण्यात येते. या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचबरोबर आजचा रविवारचा दिवस, कालभैरव देवांचा दिवस. कालभैरव देव ज्यांना साक्षात काळ पण भा घाबरतो, शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप कालभैरव यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. कालभैरव देव, देवी योगेश्वरी ज्यांची उपासना केल्यामुळे नकारात्मक ऊर्जांपासून आपण लांब राहतो, या देवांना साष्टांग प्रणिपात. कालरात्री देवीला साष्टांग प्रणिपात. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर या सगळ्या देवता भरभरून आशीर्वाद आपल्याला देत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडातील सगळ्या दिव्य शक्ती ब्रह्मरंध्र जे टाळूच्या मध्यस्थानी आहे तिथून आतमध्ये प्रवेश करत आहेत. सगळ्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे महाकाली कालरात्री ह्या देवींचे. सुंदर असा जांभळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे.
ह्या देवीचा बीजमंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्रे नमः. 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 ओम श्री कालभैरव देवाय नमो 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 नमः.
ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. कालभैरव देवांची आपल्यावर कृपा झालेली आहे. सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून आपण लांब आहोत. बघा, ज्या ठिकाणी चांगल्या चांगल्या गोष्टी घडत आहेत त्या त्या ठिकाणी नकारात्मक गोष्टी पण येत असतात. त्या नकारात्मक गोष्टींपासून आपल्या स्वतःला लांब ठेवण्यासाठी देवी महाकाली, देवी योगेश्वरी आणि कालभैरव देव आपल्याला त्यांचे आशीर्वाद देत आहेत या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीद्वारे. खूप आभार मानायचे या देवी देवतांचे. प्रत्येक क्षणाला लख जांभळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. सहस्त्र पाकळ्यांचे कमळाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. सहस्त्र पाकळ्यांचा संबंध या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींशी. सगळ्या दिव्य शक्ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. खूप आभार मानायचे या देवतांचे प्रत्येक क्षणाला. या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री देवी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पहा, सगळ्या सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगामधले फूल, याच्यावर आहे मूळ बीजमंत्र ओम. त्याचं उच्चारण आता आपण करणार आहोत.
शिव त्यांची शक्ती, विविध दुर्गा देवींचे स्वरूप म्हणजे साक्षात देवी पार्वतींची विविध रूपे यांची आपण उपासना करत आहोत. त्यांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे या सगळ्या देवींचे. जांभळ्या रंगाच्या कमळामधला मधला गाभा जो सुंदर पिवळ्या रंगाचा आहे, जणू लख पिवळा प्रकाश आपल्या अंतरंगामध्ये पडलेला आहे. आपल्यामध्ये असलेली ईश्वरी शक्ती, तिला नमस्कार करायचा आहे. त्या ईश्वरी शक्तीद्वारे आपण ब्रह्मांडातील दिव्य शक्तींशी एकरूप होत आहोत. शिवशक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सोहम ज्याचा अर्थ आहे मी तोच आत्मा आहे. बघा, ज्योती स्वरूपामधील आपला पवित्र आत्मा, ज्याला मरण नाही आहे, जो अग्नीने जाळला जात नाही, ज्याला कापता येत नाही, जो नश्वर आहे, असा हा पवित्र आत्मा प्रत्येक क्षणाला आपल्यामध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. आपण जसे आहोत, ज्याप्रमाणे आपण वागत आहोत, त्याद्वारे या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. या ब्रह्मांडातील उच्च चैतन्याशी आपण दररोज एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे या चैतन्यरूपी दिव्य शक्तीचे, सगळ्या रेकी गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, ज्यांच्यामुळे ही दैवी शक्ती आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्या वासंतीताई, त्यांचे खूप आभार मानायचे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश सोहमचं उच्चारण करा. सोहम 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 सोहम. उच्च चैतन्याशी आपण एकरूप होत आहोत. या ठिकाणी दोन बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्रहार चक्रावर जांभळ्या रंगामध्ये दोन बीजाक्षर, सम ज्याचा संबंध आहे मूलाधार चक्राशी आणि हम ज्याचा संबंध आहे विशुद्ध चक्राशी, या दोनचं उच्चारण करायचंय, ज्याद्वारे आपल्या दोन्ही मेंदूंना तेज प्राप्त होत आहे. सम हम खूप आभार मानायचे या सहस्त्र पाकळ्यांमधील प्रत्येक दलाचे. मूलाधार चक्र ह्या वृक्षरूपी देह मंदिराचा आधार जो अतिशय भक्कम आहे, सक्षम आहे, आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या दैवी ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीवर आपला पूर्ण विश्वास, त्याद्वारे या आयुष्यातलं प्रत्येक इच्छित ध्येय आपण प्राप्त करत आहोत. खूप आभार मानायचे सगळ्या दैवी शक्तींचे, दत्तगुरु महाराजांचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरु महाराजांचा प्रत्येक अवतार श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय शंकर जय शंकर जय शंकर. त्यांची प्रचिती आपल्याला ते देत आहेत. प्रत्येक क्षणाला प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. अष्टमीचा उद्या पवित्र दिवस, ज्या दिवशी साक्षात शंकर महाराज प्रकट झाले.
खूप आभार मानायचे शंकर महाराजांचे प्रत्येक क्षणाला. या कलियुगामध्ये प्रचिती देणारे अगदी अलीकडचा अवतार शंकर महाराज, त्यांचे खूप आभार मानायचे. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. शंकर महाराज त्यांची प्रचिती देत आहेत आपल्याला प्रत्येक क्षणाला. त्याचबरोबर श्री हनुमानजींचा अवतार असलेले नीम करोली बाबा, त्यांचे खूप आभार मानायचे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. नीम करोली बाबांचे खूप आभार मानायचे. जय नीम करोली बाबा, जय नीम करोली बाबा, जय नीम करोली बाबा. या करो या दिव्य कलियुगामध्ये आपल्याला प्रचिती येत आहेत. वाईट शक्तींचा नाश होत आहेत. सातत्याने आपण चांगल्या गोष्टींशी एकरूप होत आहोत. सहस्त्रहार चक्राचा जे अजून विविध बीजमंत्र आहे त्याचं उच्चारण आपण करणार आहोत. अम कम यम हम लम शम. या सहा बीजमंत्रांद्वारे ओम हा नाद ब्रह्म तयार झालेला आहे. आज्ञाचक्रामधनं जांभळ्या प्रकाशामध्ये ओम बघण्याचा प्रयत्न करा आणि त्याचं उच्चारण करा. ओम. आता दोन्ही हात आपल्या आज्ञाचक्रावर ठेवायचे. गर्द निळ्या रंगामधले सहा पाकळ्यांचे फूल इथे उमललेले आहे. त्याच्यावर असणाऱ्या बीजमंत्रांचं आपण उच्चारण करणार आहोत. ओम हम क्षम सगळ्या गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. सोळा पाकळ्यांचे आकाशी रंगाचे फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे. विशुद्ध चक्रावर साक्षात देवी सरस्वती यांचे आपल्याला आकाश तत्वरूपी आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार देवी सरस्वतींचे प्रत्येक क्षणाला. दुर्गा देवींचेच सहावे स्वरूप बघा, जे कात्यायनी आहे आणि स्कंदमाता देवी यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. विविध बीजमंत्रांद्वारे हम अम आम ईम इम ओम ओम रुम रुम र्लुम र्लुम एम ऐम ओम औम अम आहा. आता पूर्ण लक्ष मूलाधार चक्रावर घेऊन या. दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहेत. त्याद्वारे त्यांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहेत. खूप आभार. ओम गम गणपतये नमः. लं वं शं शं सं. सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सहा पाकळ्यांचे केशरी रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. मूलाधार चक्राची देवता गणपती बाप्पा आणि नवरात्रीमधील शैलपुत्री देवी यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे पृथ्वी तत्व उत्तमरित्या काम करत आहे.
स्वाधिष्ठान चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव, वरुण देवता आणि त्याचबरोबर ब्रह्मचारिणी देवी यांना मनापासून नमस्कार करायचा आहे. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे जलतत्वाच्या रूपात आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. वम बम मम भम यम रम लम. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांची कृपा आपल्यावर झालेली आहे. आणि त्याचबरोबर अग्नितत्वरूपी ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यनारायण यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम राम सूर्याय नमः. स्वाधिष्ठान चक्राच्या ठिकाणी जो ग्रह आहे तो आहे चंद्रग्रह, त्यांचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. ज्या ठिकाणी शीतलता आवश्यक आवश्यकता आहे त्या ठिकाणी उष्णता पण आवश्यक आवश्यक आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे बीजमंत्रांद्वारे. रम डम नम ढम तम थम दम धम नम पम फम. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. दिव्य हिरवा प्रकाश या ठिकाणी पसरलेला आहे. बारा पाकळ्यांचे शिवशक्ती स्वरूपा बेलाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. जणू शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. वायू तत्वरूपी श्री हनुमानजी यांचा वरदहस्त आपल्या डोक्यावर आहे. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार बीजमंत्रांद्वारे. यम कम खम गम घं डं चं छं जं झं ज्ञं टं ठं. देवीची विविध रूपे, त्यात चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी या सगळ्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत विविध बीजमंत्रांद्वारे. दीर्घ श्वास घ्या आणि सोहमचं उच्चारण करा. सोहम सोहम सोहम. ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्रे नमः. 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 या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता. नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः नमस्तस्यै नमो नमः. क्लीं ऐं श्रीं कालकाला कालकाये नमः. क्लीं ऐं श्रीं कालिकाये नमः. क्लीं ऐं श्रीं कालिकाये नमः. ह्या मंत्राद्वारे ज्ञान, समृद्धी आणि सुरक्षा आपल्याला मिळत आहे. ओम फट शत्रुन साधय घातय ओम. ओम फट शत्रुन घातय ओम फट शत्रुन साधय घातय ओम. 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 ओम फट शत्रुन घा साधय घातय ओम. खूप आभार मानायचे कालरात्री देवींचे, कालभैरव देवांचे, योगिनी मातांचे खूप खूप आभार. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना.